ठीक आहे, बसून घ्या.
अध्यक्ष महाराज, प्रश्न ज्या ज्या आधारावर प्रश्न विचारला, नॅचरल
संबंधित खातं आहे, कृषी खातं आहे.
विचारलाय, त्या मंत्री महोदय NDVI सांगतायत, NDVI explain करतायत, त्या मंत्री महोदयांना माहीत नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांनी उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अवमान आहे.
नाही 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 जयंत पाटील साहेब, नाही, थांबा, बोला बोला.
नाही. अध्यक्ष महाराज, दोन महत्वाचे विषय आहेत जे त्यांनी कृषी विभागाचा विषय काढला आणि डॉ वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या बाबतीमध्ये ते बोलले आणि कृषी विभागाचा विषय घेतला आणि सर्व सन्माननीय सदस्यांचा विषय हा शेवटी शेतीचा जरी असला, शेतीच्या नुकसानाचा जरी असला, तर आपली सिस्टीम ही पिढ्याना पिढ्याशी चालत आली की शेतीचं नुकसान हे मदत पुनर्वसननी द्यायचं. त्यामुळे स्वाभाविक शेतीचा प्रश्न जरी असला तरी हे उत्तर मात्र मदत पुनर्वसननी देण्याच्या संदर्भात आलं. उत्तरामध्ये हा सर्व अहवाल हा NDVIच्या संदर्भातला वसंतराव नाईक परभणी कृषी विद्यापीठाला दिला गेला. ते का दिला गेला याच्या बाबतीमध्ये या सदनाला थोडीशी मी माहिती देतो. 2016 पासून NDVIच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी SDRFची आणि NDRFच्या बाबतीतले मदत, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, वादळ असेल, वारं असेल, सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीच्या बाबतीत NDVIचे निकष लावले. आता NDVIचे निकष म्हणजे नेमके नेमके NDIचा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे. आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा, उर्दू, हा
ठीक आहे मंत्री महोदय, कशातही सांगा, फक्त NDVI चा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
अध्यक्ष महाराज, NDVIची आज आपल्याकडं आलेली जी निकष आहेत, एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म, अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिशमध्ये सांगतो, तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो. नाही नाही, नको ना. अध्यक्ष महाराज, NDVIच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, एक मिनिट, तो सगळ्यात महत्वाचा. तो प्रश्न असा आहे की 5-6 महिने का लागले?
अध्यक्ष महाराज, आपल्या एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, विखे पाटील साहेब, Normalise differentiate vegetation level index.
ठीक आहे,
साहेब, आपल्याला माहितीसाठी सांगतो, तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीबीआयचं पडलंय?
ठीक आहे. आता मला वाटतं
का एनडीबीआयच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या मंत्र्यांना एनडीआयचा मराठीमधला विषय पडला?
नाही नाही, बसून घ्या मंत्री महोदय. सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
अरे तुम्हाला याचा अर्थ एवढा आहे की शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणं नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं. आता 5 महिने का फरक पडला या बाबतीत मी आपल्याला सांगतोय.
उत्तर होऊ दे, उत्तर झाल्यावर देतो तुम्हाला.
सन्माननीय विरोधी पक्ष नेते साहेब, आपण ऐकून घ्या, आपलं सुद्धा समाधान होईल.
उत्तर होऊ दे, झालं. तुमची हरकत मी देतो, एवढं झाल्यावर देतो. ठीक आहे मंत्री.